बेल्ट नाही लावलं तीनशे.
हॅलो गाईज, तर तुम्हाला मी सांगितलं होतं मी माझ्या मोठ्या बहिणीकडे चाललेलो आहे. ती मला व्हिडिओ बनवण्याचं थोडं प्रशिक्षण देणार आहे. तिने मला माझ्या झालेल्या चुका समजावून सांगितल्यात. तर तुम्ही बघा आता ती तुमच्या समोर बसलेली हसते बघा, तिला बोलणं पटतंय. तर काय शिकवते ते बघा. चिकन धुवायला बोलवलंय तिनं बाहेर मला.
घरी जातो आता.
हा आता सांग.
ए बाबा, काय सांगू?
तुम्ही बघू शकता मित्रांनो, मी बसलेलो आहे घरामध्ये.
गेलं साक्षीदार.
ऊन भरपूर आहे, स्वयंपाक चालू आहे संजनाचा.
आमचं बी काय सांगते ना जयंतीपर्यंत.
फॅन बंद ठेवलेला आहे त्याच्यामुळे पण खूप गरम होतं इथं घामालेला.
मग फॅन खाली जावावे, गरम होतंय तर.
हे बघा आमची कॉमेडी करणारी ताई.
<laughs> येते. होय वा.
अहो बघा मित्रांनो, आम्ही आता बहिणीकडे आल्यामुळे जेवणाचं नियोजन चालू आहे.
या की बाया दोघं येत असला तर. बोल की काय म्हणते ती.
व्हिडिओ काढतोय, व्हिडिओ काढतोय त्यो.
भाची इथं नसल्यामुळे भाचीला आमची खूप आठवण येते. तिने व्हिडिओ कॉल केला चक्क आम्हाला बोलायला. तिला दिसतंय का बघा, तिला
व्हिडिओ कॉल नाही, साधा कॉल केलाय.
आणि नाही साधा फोन लावलाय.
हाय करा तिला.
केलाय.
साधा कॉल केला.
हिडी तर लाव की मग.
ह्यात तर गुढीच दिसते आपल्याला.
गुडीकडे दे बरं फोन तिला, म्हणा उचल व्हिडिओ कॉल.
ए गुडा, ती जाते त्या पत्र्यात तिकडे कुठं आहे?
मस्त असं जेवणाचं नियोजन चालू आहे.
होय.
माशाची भाजी बनवतीय संजना.
आमचे व्हिडिओ बनवण्याचे पाठीमागचं कारण आमचे गुरु आदर्श.
कुठे गेली कोंबडी?
बघा मित्रांनो, आमचं आगमन होताच आमच्या बाईनी लगेच साफसफाई करायला झाडू हातात घेतला. हे बघा आईची वेडी माया म्हणतात ना, लेकीला काम पडले म्हणून बाहेरचं धुणं आणलंय, घड्या घातल्यात, आता चालली. हा म्हण सोनू कुठे ठेवू?
सोनू कुठे ठेवू?
बघा
कुठल्या कपाटात ठेवू?
आतमध्ये देवावर ठेव,
दिवाणवर ठेव.
दिवाणवर.
देवावर ठेव परत हे.
साफसफाई झाल्यानंतर आज आम्हाला दाजींनी मस्तपैकी चिकन आणि माशाचा बेत केलेला आहे. म्हणजे ते घेऊन आलेत, त्यांनी नाही बनवलं. बघूया आपण पुढं काय काय चाललंय.
सगळा स्वयंपाक माझ्या भाऊजाईनी बनवलाय.
घरामध्ये प्रवेश करताच गुढीनं मला घरात आणलं. तिला खूप उत्सुकता होती मलाही दाखवण्याची. तिने स्वतः डेकोरेटेड केलंय. किती छान बनवलंय बघा. आता इतकी छान डिझाईन बनवली, डेकोरेशन केले म्हणल्यावर दाखवणं तर भागच आहे तिथं. आजच्या जेवणाचा मेनू बघा. फिश, तळलेले फिश, मासे,
फिश नाही का?
चिकन, भात,
चिकनचं कालवण, भात.
जाऊन दे
भाकरी.
अजून काय बनवलंय स्पेशल?
त्यांना, जाऊन आपलं चिकन बिघडलं मास त्यांना जाऊन.
आज आमच्या आई फर्स्ट टाइम खाणार आहेत.
आता जेवणाचा कार्यक्रम झालेला आहे मित्रांनो. आता थोडा वेळ बसायचं आणि थोड्या वेळानंतर लगेच निरोप समारंभ चालू. घरी जायची प्रोसेस लगेच चालू होते बघा.